शिंदे सरकारने आपल्या बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या योजनेचा आणि लोकांच्या साधेपणाचा फायदा दलाल घेत असल्याचं चित्र छत्रपती संभाजीनगर भागात घडलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या मंजुरीसाठी दलाली करणाऱ्या एका महिलेवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिकाऱ्यांच्या नावे पैसे घेणाऱ्यावर कारवाई केली जाईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. त्यानुसार लाडकी बहीण योजनेसाठी बहिणींची आर्थिक लूट केल्यावरून हा राज्यातील पहिला गुन्हा दाखल झाला आहे. लाडकी बहीण योजनेसह शासनाच्या विविध योजनांचा लाभ मंजूर करून देण्यासाठी निराधार गरीब महिलांकडून पैसे उकळणाऱ्या संभाजीनगर जिल्ह्यातील वंदना मस्के या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला. वंदना मस्के ही प्रहार जनशक्ती पक्षाची जिल्हाध्यक्ष असल्याचे लेटरहेड वापरते. त्या पदावरून तिने यापूर्वी उपोषणाचा इशारा दिला होता. शिवाय याच लेटरहेडचा वापर करून ती शासनाच्या विविध कार्यालयातून माहिती मागवत असते. वंदना मस्के ही गरीब महिलांना लुटत असल्याचे महिलांनी तहसीलदारासमोर गाऱ्हाणे मांडल्यानंतर त्यांनी महिलांचे जबाब घेत पोलिसांत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हा दाखल झाला. अनुदान मंजूर करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वंदना मस्के ही घरोघरी महिलांकडून पैसे उकळत होती. पैसे देऊन देखील अनुदान खात्यावर जमा होईना म्हणून महिलांनी मस्के यांना विचारले असता त्या धमक्या देत असल्याने महिलांनी तहसीलदारांकडे धाव घेतली होती.